नमस्कार, shree swami samarth सर्वांना. पहा, दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण 28 तारखेपासून गुरुचरित्राचं पारायण करत असाल. कोणी घरी करत असेल, कोणी केंद्रात करत असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्यापन झाल्यानंतर कलश काय करायचा, कलशातील पाणी काय करायचं, कलशावर ठेवलेल्या नारळाचं काय करायचं, पूजेमध्ये आपण ज्या ज्या वस्तू मांडलेल्या आहे, जे जे साहित्य ठेवलं आहे त्या साहित्याचं काय करायचं, ग्रंथ कसा हलवायचा, ग्रंथ कधी हलवायचा, ग्रंथ कुठे ठेवायचा, पूजा कधी उचलायची, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांनी केंद्रात पारायण केलं आहे त्यांनी उद्यापन झाल्यावर ग्रंथ घरी आणल्यानंतर काय करायचं या सर्व गोष्टींची आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपण जे पारायण करत आहोत हे पारायण कोणी 28 तारखेपासून चालू केलं आहे. उद्यापन व्हायला अजून बराच टायमिंग आहे. 5 तारखेला ह्या पारायणाची सांगता आहे. आता काही जणांना ह्या काळामध्ये पारायण करणं शक्य नाही, काहींना गावाला जायचं असेल, महिलांना मासिक धर्म असेल, मग अशांनी अगोदर पारायण चालू केलं असेल, आता त्यांचं पारायण जवळजवळ पूर्ण होत आलं असेल किंवा काहींचं झालं देखील असेल, मग अशांसाठी आपण हा व्हिडिओ लवकर बनवत आहोत. जे जे पारायणाला बसलेले आहेत त्या सर्वांना पारायणासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आता हे जे पारायण आपण करत आहोत हे पारायण आपल्याला अगदी मनापासून करायचं आहे. मन लावून आपल्याला हे पारायण वाचायचं आहे. नुसतं वाचायचं म्हणून वाचन करायचं नाही. आपण हे पारायण केल्यामुळे आपल्या कितीतरी आर्थिक अडचणी ह्या नष्ट होत असतात, कितीतरी अडथळे आपले मार्गातील अडथळे आपले दूर होत असतात, हे आपल्याला देखील कळत नाही. आपण जी दत्तगुरूंची सेवा करतो मग ती छोट्यातली छोटी सेवा का असेना, याचं फळ आपल्याला कैक पटीने मिळत असतं आणि हो, हे फळ आपल्याला नक्की मिळत असतं. दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज आपण केलेली कुठलीही सेवा बघा, आपण केलेली कुठलीही सेवा तशीच ठेवत नाही, तर या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला ते देत असतात. फक्त योग्य वेळ येण्याची वाट आपल्याला पाहायची असते. काहींना लगेच फळ भेटतं, काहींना लगेच अनुभव भेटतात, तर काहींना उशिरा फळ मिळत असतं. त्याचप्रमाणे आपल्याला हा ग्रंथ बरंच काही शिकून जात असतो. बघा, तुम्ही जर का या ग्रंथातील प्रत्येक शब्दन शब्द मन लावून वाचला तर तुम्हाला कळेल, प्रत्येक अध्यायामध्ये, गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायात, प्रत्येक ओळीत, प्रत्येक शब्दामध्ये काही ना काही अर्थ हा दडलेला आहे. काही ना काही आपल्याला या ग्रंथातून शिकायला मिळतं. यात श्रीपाद श्री वल्लभ, गुरु दत्त यांच्या लीला दिलेल्या आहेत. त्यामुळे हा अध्याय आपण वाचताना तो वाचायचा म्हणून वाचू नका, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे हे पारायण करताना तुम्ही अगदी मन लावून करा. 7 दिवसाचं पारायण आहे. दत्त जयंती असल्यामुळे सांगता आपल्याला 8व्या दिवशी करायची आहे. आता त्याचप्रमाणे बघा, बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात, आपण त्यातल्या 2 ते 3 कमेंट्स पहिली बघू आणि मग व्हिडिओला सुरुवात करू. तर बऱ्याच जणांचे प्रश्न असे असतात की ताई, ग्रंथ वाचताना तो हलवायचा नाही का? बघा, ग्रंथ हलवायचा नाही, ग्रंथ हातात उचलून घेऊन वाचायचा नाही. आता ज्यांच्याकडनं ह्या चुका होत असतील त्यांनी काय करायचं? तुम्ही दत्तगुरूंना, स्वामी समर्थांना मनापासून क्षमा प्रार्थना मागा, जी झालेली चूक आहे त्याबद्दल क्षमा मागा, नाक घसा आणि तिथून पुढे तुम्ही ती चूक करू नका. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की कलशातील पाणी रोज बदलायचं का? तर रोज पाणी बदलायचं नाही. कलशावर ठेवलेले पहिल्या दिवशी जे पानं आहे ते पानं आपल्याला तसेच ठेवायचे आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला हे पानं बदलायचे आहेत. सुकलेले पानं त्या दिवशी तुम्ही काढून टाका, ताजी पानं ठेवा, छान अशी पूजा मांडून घ्या. 7 दिवस मूर्ती हलवायची का? तर नाही, 7 दिवस आपल्याला मूर्ती हलवायची नाही. तुम्ही जर का मूर्ती ठेवलेली असेल तर ती हलवायची नाही. तुम्ही उद्यापनाच्या दिवशी, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही मूर्ती उचलून त्यावर तुम्ही अभिषेक घाला, कारण त्या दिवशी दत्त जयंती आहे, दत्तात्रेयांचा जन्म आहे. तुम्ही त्या दिवशी दत्त जयंतीला मूर्तीवर अभिषेक घाला आणि तुम्हाला 7 दिवस मूर्ती उचलायची नाही. फोटो असेल तर फोटो उचलू नका, फोटो फक्त लांबून तुम्ही पुसून घेऊ शकतात. जी सुकलेली फुलं असेल ती रोज बदलायची आहे. त्याचप्रमाणे जी फळं ठेवलेली आहे त्याचं काय करायचं की रोज फळं ठेवायची का? तुमच्याकडे फळ असेल तर तुम्ही ठेवा. फळ जर का खराब व्हायला लागलं तर तुम्ही ते खाऊ शकतात. जर का तुम्हाला फळ असं वाटलं की ते खराब होतंय, तुम्ही ते काढून घ्या, ते खाऊन घ्या, त्याऐवजी दुसरं फळ ठेवा. रोज नैवेद्यामध्ये तुम्ही जे स्वतःला स्वयंपाक करणार आहात तोच नैवेद्य दाखवा आणि तो तुम्ही नंतर खायचा आहे. बघा, आता आपण आपल्या माहितीला सुरुवात करूया. आता आपल्याला उद्यापन 2025 मध्ये दत्त जयंती 4 तारखेला आहे, तर उद्यापन आपल्याला 5 तारखेला करायचं आहे. उद्यापन कसं करायचं याचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर 5 तारखेला आपल्याला उद्यापन केल्यानंतर 4 तारखेला आपलं वाचन पूर्ण होणार आहे. 5 तारखेला उद्यापन करायचं आहे. उद्यापन झाल्यानंतर आपण नैवेद्य आरती केल्यानंतर तुम्हाला जोडप्याला जेव घालायचं घाला, ब्राह्मणाला जेव घाला, ब्राह्मणाला शिधा द्या किंवा तुम्ही मंदिरात जाऊन अन्नदान केलं तरी चालेल किंवा अन्नदाना इतकी देणगी तुम्ही दानपेटीत टाकली तरी चालणार आहे. आता या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभर ग्रंथ तसाच ठेवायचा आहे, पूजा तशीच ठेवायची आहे. तुम्ही 6 तारखेला पूजा उचलायची, ग्रंथ देखील उचलायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्यापन ज्या दिवशी करणार आहात त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजाही उचलायची आहे. त्यानंतर उद्यापनाच्या दिवशी आपण नैवेद्य आरती करतो, यानंतर आपल्याला ग्रंथ हा हलवायचा असतो. आपलं उद्यापन झालं, ग्रंथ हलवला म्हणजे उद्यापन झालं. मग ग्रंथ कसा हलवायचा? तुमची नैवेद्य आरती झाली की आपल्याला आपण जिथे पूजा मांडणी केली आहे तिथे समोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, डोक्यावर पदर घ्या. त्यानंतर आपल्याला ग्रंथ दोन्हीही हातांनी उचलायचा आहे. हा ग्रंथ आपल्याला 3 वेळा उचलायचा आहे आणि खाली ठेवायचा आहे. पहिल्या वेळेस तुम्ही ग्रंथ उचला त्यावेळेस तुम्हाला तो वर छातीपर्यंत आणायचा आहे आणि जय जयकार तुम्हाला करायचा आहे आणि ग्रंथ पुन्हा खाली ठेवायचा आहे. मग जय जयकार काय करायचा? श्री स्वामी समर्थ महाराज की जय. त्याचप्रमाणे किंवा तुम्ही नुसतं गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त म्हटलं तरी चालणार आहे. ग्रंथ खाली ठेवा, पुन्हा उचला, पुन्हा श्री स्वामी समर्थ महाराज की जय, गुरुदेव दत्त, त्र्यंबकेश्वर महाराज की जय असं तुम्हाला म्हणायचं. ग्रंथ पुन्हा खाली ठेवायचा. तिसऱ्यांदा पुन्हा ग्रंथ उचलायचा आणि तो डोक्यावर धरायचा. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा मोठ्याने जय जयकार करायचा आणि ग्रंथ खाली ठेवायचा. हा झाला ग्रंथ हलवणं. यानंतर संपूर्ण दिवसभर ग्रंथ तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. ज्यांचं पारायण केंद्रात चालू आहे, ज्यांनी उद्यापन केंद्रात केलं आहे त्यांनी त्या दिवशी केंद्रात सर्व काही करून घेतलं जातं. त्यानंतर ग्रंथ घरी दिला जातो. ग्रंथ घरी आणल्यानंतर आपल्याला तो देवघराच्या बाजूला पाट मांडून त्यावर ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथ दिवसभर तसाच ठेवायचा, आपल्याला लगेच तो उचलून ठेवायचा नाही. तुम्ही घरात आल्यानंतर एखादा गोडाचा पदार्थ, वरण भात भाजी चपाती बनवून याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. जरी तुमचं पारायणाचं उद्यापन केंद्रात झालं असलं तरी देखील आपल्या घरात स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरू महाराज आहेत. ग्रंथ घरी आणल्यानंतर घरी पुन्हा तुम्ही नैवेद्य दाखवा, आरती केली तर अतिशय उत्तम. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा ग्रंथ उचलायचा आहे. आता कमेंट्समध्ये एक येणारा प्रश्न, वाचन झाल्यानंतर पोथी आपल्याला झाकून ठेवायची आहे. आपलं वाचन पूर्ण झालं की पोथी आपल्याला ही झाकून ठेवायची असते, ती कधीही उघडी ठेवायची नाही. त्याचप्रमाणे वाचताना Marathi वाचायचं की संस्कृत? बघा, संस्कृतमध्ये आपल्याला अध्याय दिलेले आहेत आणि मराठीमध्ये हा अध्यायाचा सारांश दिलेला आहे, भावार्थ दिलेला आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही मराठीतनं भावार्थ वाचा आणि अध्याय देखील वाचा, नाहीतर मग संस्कृतमध्ये जे अध्याय आहे ते फक्त वाचले तरी चालणार आहे. आता यानंतर आपण जे साहित्य ठेवलं त्याचं काय करायचं? दुसऱ्या दिवशी कलशावर जो नारळ ठेवलेला आहे हा नारळ आपण 7 दिवस अध्याय वाचलेले आहे, पवित्र ग्रंथाचं पारायण आपण घरात केलेलं आहे. ही पवित्र अशी ऊर्जा, पवित्र अशी एनर्जी यामध्ये असते. त्यामुळे हे नारळ तुम्ही एक लाल कपडा घ्या, त्यात थोडेसे तांदूळ आणि नारळ ठेवून हा नारळाला गाठ मारून तो तुम्ही तुमच्या घराच्या वर एखाद्या कोपऱ्यात बांधून ठेवू शकतात. दुसरं म्हणजे पहिला नारळ तुम्ही बांधलेला असेल तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे, तो पाण्यात विसर्जित करा आणि यावेळेस जे पारायण केलं त्याचा नारळ तुम्हाला घरात बांधून ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरात निगेटिव्हिटी राहत नाही, कितीतरी वाईट शक्तीपासून आपल्या घराचं संरक्षण होतं, घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहते, घरात ज्या काही वाईट बाधा असतात त्या निघून जाण्यास मदत होते. यानंतर कलशामध्ये जे पाणी आहे या पाण्यात देखील एक ऊर्जा तयार झालेली असते, एक पॉझिटिव्हिटी तयार झालेली असते, एक दत्तगुरूंचं तत्व यात तयार झालेलं असतं. त्यामुळे हे पाणी तुम्ही घरात अगोदर सर्वत्र शिंपडा, त्यानंतर राहिलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात टाकू शकतात. आता जर का तुम्ही दत्तगुरूंची मूर्ती ठेवली असेल, स्वामी समर्थांची मूर्ती ठेवली असेल तर ती तुम्हाला आपल्या देवघरात ठेवायची आहे. जर का तुम्ही दत्तगुरूंची स्वरूप म्हणून सुपारी घेतली असेल, त्याची मांडणी केली असेल तर तुम्हाला ह्या सुपारीला उद्यापनाच्या दिवशी अभिषेक घालायचा आहे.
त्याचप्रमाणे ही सुपारी तुम्ही व्यवस्थित जपून ठेवू शकतात, पुन्हा पुढच्या पूजेसाठी वापरू शकतात. कारण आपण दत्तगुरूंचं पारायण केलेलं आहे, गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे आणि याला इतर गोष्टी अजिबात चालत नाही. मांस, मच्छी, नॉनव्हेज, इटाळ अजिबात चालत नाही. त्यामुळे ते तुम्ही व्यवस्थित एका ठिकाणी ठेवू शकत असाल तर ठेवायची आहे, नाहीतर पाण्यात तुम्ही विसर्जन या सुपारीचं केलं तरी चालणार आहे. जे पानं फुलं आहे, निर्माल्याचं जे सामान आहे ते तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्यात पुरा, त्याचं खत होईल. ती इकडे तिकडे कुठेही फेकू नका किंवा कचऱ्यात टाकू नका, डस्टबिनमध्ये टाकू नका किंवा अडगळीत कुठेही टाकू नका. जी फळं ठेवली आहे ती तुम्ही घरात प्रसाद म्हणून खाऊ शकतात. तुम्ही जर दिवा लावलेला आहे तो जर का तेवत असेल तर त्याला शांत करू नका, तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर जे तांदूळ आहे, कलशाखाली ठेवलेले तांदूळ आहे, हे पक्ष्यांना खाऊ घाला, गाईला खाऊ घाला. त्यानंतर विड्याचं पान असेल त्याच्यावर तुम्ही काही साहित्य ठेवलं असेल हे तुम्ही निर्माल्यात टाका. याच पद्धतीने फोटो ठेवलेला असेल तर फोटो तुम्ही तुमच्या देवघरात ठेवा किंवा जिथे तुम्ही ठेवत असाल तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला साहित्य उचलायचं आहे. त्यानंतर बघा, आपण जी रोज जो उदी लावतो, जो धूप लावतो, त्याचा जो अंगारा आहे हा अंगारा देखील अतिशय पवित्र आहे. यामध्ये 7 दिवसांची आपण वाचन केलेली ऊर्जा, जो शब्दन शब्द आपण वाचन करतो त्याची ऊर्जा भरलेली असते. त्यामुळे हा अंगारा तुम्हाला साठवून ठेवायचा आहे, तो टाकून देऊ नका आणि हा अंगारा एका डबीत भरून ठेवा. रोज तुम्ही तुमच्या घरातील सर्वांनी तुमच्या कपाळाला लावायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही काही घरात शनिवारी कालभैरव अष्टक म्हणत असाल, काही उपाय करत असाल, तेव्हा तुम्ही हा अंगारा हातात घेऊन कालभैरव अष्टक म्हणून तुम्ही तुमच्या घरात सर्वत्र कान्याकोपऱ्यात हा अंगारा टाकू शकतात. अतिशय ऊर्जावान हा अंगारा असतो, हा कुठेही टाकू नका, त्याचा वापर घरातच करा. त्यानंतर जी पोथी आहे ही पोथी आपल्याला व्यवस्थित झाकून आपल्याला जिथे कोणाचा हात लागणार नाही, जिथे विटाळाच्या बायका जात नसतील, महिला जात नसतील अशा ठिकाणी उंच ठेवायचं आहे. कारण हा ग्रंथाचं पावित्र्य पण राखणं तितकंच महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पावित्र्य जर का राखलं जात असेल तरच ग्रंथ आपण घरात ठेवायचा आहे. ग्रंथ ठेवताना महिलांची सावली पडणार नाही अशी ठेवा, सारखा सारखा त्या ठिकाणी हात लागणार नाही अशा ठिकाणी ग्रंथ ठेवा. ग्रंथ हा आपल्याला सारखा काढायचा नसतो. ज्यावेळेस आपल्या गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल त्याच वेळेस ग्रंथ काढायचा आहे आणि पारायण झाल्यानंतर, उद्यापन झाल्यानंतर ग्रंथ व्यवस्थित उचलून ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे बरेच जण म्हणतात की आमच्याकडे ग्रंथ नाही, आम्ही इतरांचा ग्रंथ आणला, तो वाचला तर चालतो का? तर चालतो, नक्कीच चालतो. ग्रंथ देताना तो कसा द्यायचा? ग्रंथ देताना तुम्ही त्यावर 11 रुपये दक्षिणा ठेवा किंवा एखादं नारळ द्या. नुसता ग्रंथ तसाच देऊ नका, कारण आपण दुसऱ्याचा ग्रंथ आणून त्याच्यावर सेवा केलेली असते. त्यामुळे ग्रंथ देताना एक नारळ द्या किंवा 11-21 रुपये त्यावर तुम्ही दक्षिणा देऊ शकता. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, बघा त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. उद्यापन कसं करायचं याचा डिटेल्स व्हिडिओ चॅनेलवर आहे, खूप त्याच्यात माहिती दिलेली आहे, तो माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहू शकता.
धन्यवाद. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा नक्की लिहा. कोण कोण हे पारायण करत आहे ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नमूद करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.